पण मी म्हणतो ते बाई म्हणे दोन दिवस राहतो तर एवढी घाई काऊन केली याची? हा असं काढून दिल्यासारखं काऊन केलं त्या बाईले? असं काही जेवण नाही केलं साजरं, काही साडी नाही घेतली, काही नाही. हा ते रश्मीची काकू आहे ती, काही तर तुम्ही निरा लेकासारखंच करता. होय रे होय, त्या रवीले नाही समजत काही. हा त्याची कोणती मीटिंग होती तर मग तो जात होता, डबल नेऊन घातल्या गेलो असं त्या बाईले. काका काका अं, लहान लेकरू आहे का ते? चला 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 धरलं नेऊन घातलं त्या बाईले. हा काही जेवण खाण करा लागत होतं, आली ते बाई एवढी राहिली. हा काही तुम्हाला काही समजत नाही.
जाऊ दे बापा, ही पोरं काय सुचणार त्यात, पोरं पोराच्याच मनानं करतात. ते रवीनं मला कालच सांगलं, त्या बाईले पाहुणचार कर, नाही पराचीच द्यायची गोष्ट, त्या बाईले पाहुणचार कर मी तिला नेऊन घालतो, पाहुणचार कर मी तिला नेऊन घालतो. म्हटलं नेऊन घालतो, ती बाई तोंडानं म्हणते मी राहतो आणि तू नेऊन घालतो. नाही म्हणे मग नेऊन नेऊन घालतो. मग आता मी काल त्या बाईले पाहुणचार नाही केला, मी म्हणलं जाऊ दे पाहुणचार करतच नाही, मग हा काय नेऊन घालणार आहे. आणि ती बाई तोंडानं म्हणते मी राहतो, तर म्हणलं आपस म्हटलं पाहुणचार नाही केला तर रवीला म्हणता येते की भाऊ पाहुणचारच राहिला आता नेऊन काय घालतो. तर बाई त्या पोरानं आज तुरी रा धरून बनून ते बाईले गाडीतच बसवलं, चला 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 मी मीटिंगला चाललो. काय करा बाई आता निरा.
काही असते का असं? होय रे होय, ते रवीला काही डोकं आहे की नाही आहे? हा आता एका लेकराचा बाप होती, त्याला अक्कल आली की नाही आली? घरातल्या पाहुण्याला कसं काढून देते काय? त्याला का डाटण झाली का त्या बाईची? मग काय त्याला तिकडे जाणं होतं तो लय त्याच्या गाडीचं पेट्रोल जळत होतं तर मी नेऊन देत होतो बापा त्या बाईले. हा काही नाही ना असं. होय रे होय होय रे होय, ती बाई तर ती बसेल होती शेंगा म्हणून राहिली, चला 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 चला. लेकरू आहे का ते बाईले नेऊन घातलं तसं? काही काही ज- जेवण नाही, खाण नाही, काही नाही काही नाही, आणि चालले न चालले. होय रे होय पण आणि रा सोपते का? अरे लेकरायला काही नाही, आपल्याला चांगलं वाटते की हिनी व्हायचं काय म्हणतीन ते भाऊ? हा
जाऊ द्या बरं, जाऊ द्या तिकडे, काय माय डोकं नाही चालत बाई निरा. हे लेकरं काही सुचू देत नाहीत, हे पोरं काही आता ऐकत नाहीत, त्याला असं वाटते तेच लय शायने झाले, आपलं गुलसा काय ऐकत नाही. त्याला म्हणलं म्या किती खेप डोळे वाटरले, म्हणतं नेऊ नको, तर बाईला जेवण राहिलो हे राहिलो, का लहान लेकरू आहे का ते बाई पोरगी सोरगी? आ पण ई निवायचं नातं येते ना, इनीचं नातं आहे ना, पण ते बाई पोरानं बाई मला गोटच नाही घेतली. जाऊ दे बाई तिकडे आता काही म्हणू बाई. दिलं मी त्या बाईच्या हातात एक ब्लाऊज पीस, मी आणला आता बघतार साडी काही नाही बाई घरी, अन आता काय म्हणू मग, ब्लाऊज पीस दिला होता बाईले, म्हणलं बाई साजरा ब्लाऊज आहे ब्लाऊज शिव जा. आता मी त्या बाईला साजरी साडी घेत होती, पानचार करत होती. इन बाई म्हणलं भाऊ काय खराब नका वाटू देऊ, आणि काही नाही घ्यायला लागत तिला का हमेशा साडी घ्यायला लागते आणि पानचार करायला लागते काय? काय त्या लायकीची नाही ते, भली काही भांडण लावी आहे ते, जाऊ द्या जाऊ बाबानं बरं केलं तिला नेऊन घातलं. नाही बाई म्हणजे म्हणजे काय बाई काही म्हटलं घेतलं का त्या बाईनं म्हणून रवीनं काऊन नेऊन घातलं तुम्हाला माहित आहे का? बाई म्हणलं तर काही कळलंच नाही मग. सांगा त्या बाई शेंगा तोडून राहिल त्या की ते बाई मी बसलो होती शेंगा तोडून राहिल तो, आणि ते रवी आला तिकडून, चला बाई मी मामीजी मला तिकडे मीटिंग आहे मी तुम्हाला नेऊन देतो. त्यानं बाई त्या बाईला तयारीच करायला लावली, नेऊनच दिलं.
काही बिनडोकशासारखे धंदे करून राहिले हे लेकरं, तुमचं जराही लक्ष नाही घरावर. ते लेकराच्या भरोशावर ठेवसान तर ते लेकरं हसा करतील आपला समाजात. हा काय निरा निरा होई रे होई होई रे होई पण काय खेळखंडोबा आहे का नाते सांभाळणं म्हणजे? काय म्हणतीन ती वैभव, काय वाटलं शिन ते इन बैले?
सांगा बाई आता हे मलेच बोलून राहिले, सांगा आता मा काही दोष आहे का?
मी म्हणलं की तुम्हाला पाहुणचार करू. आ आता रवी काय म्हणे, तुम्ही होते की नाही तर ती धुणं धुवून राहील ती, मी तर काय म्हणे आई आज पाहुणचार कर. मी म्हणलं हो करतो, पण आता तुम्हाला म्हटलं की नाही काल काल नाही झालं बाई, आज आज नाही तर परवा करू जसा. त्या बाई म्हणत की मी राहतो आठ दहा दिवस, तोंडानं म्हणत की नाही बरं बाई. हा मग त्या म्हणत तोंडानं राहतो ते का पाहुणचार करून टाकता का आपण? हा तर बाई या पोरानं आज काही काही नेऊन दिलं आणि हा माणूस म्हणते ते पाहुणचार नाही केला आणि त्या साडी नाही घेतली त्या बाईले, ते काय म्हणती नाही बाई बा. अन काय आता सांग बाई आता मी कसं करू भाऊ? तसं काय नाही. हे पा ती लाईना जवळ बन ऐकलं तिला जसं टरंग टरंग करताना, तिची माई देराणीले सवय आहे जशी भादर भादर करायची, भल्ली भादरी सवय आहे तिले. हा तिले काय वाटते काय सांगा ते. आता येईन बाई तुम्हाला इथे एकाचं दोन, दोनाचं तीन, तीनाचं चार चालूच होतं तिचं सांगणं. तुम्ही ऐकलं नाही तर भाग न्यारा पण होतं ना. मा मोहिनीले मले टाचल टुचल करणं टमणे टामणे आम्हाला तर बरं त्याची आदतच आहे. हा पण तुम्हाला बी काही काही म्हण म्हणूनच राहील की नाही ते. अमाय मग त्याचं काय मग म्हणे ना ते बाई काय म्हणते तर काय आपल्याला काय घेणं आलं? हो ना आपल्याला तर नाही त्याचं काही घेणं, पण ते लाईना जवळ बन ऐकलं त्या रोजी तिनं मला म्हणलं तुम्ही ती बेसरामासारखे राहता आणि जवळचं खाता आणि इनीले भांडे कशाला लावता काय काय बोलली माय बाई ते मले, मी काही लपत नाही तुमच्यापासून. हा ते ऐकलं लायना जवळ बन, आणि म्हणून लायना जवळ बन मला म्हणलं होतं याचा लवकर पाहुणचार करा आणि येणे घ्यायची तर साडी घ्या आणि लवकर मी येणे नेऊन घालतो, मला म्हणलं होतं जवळ बन असं.
अरे मग त्या बाईले का असं राग रागानं घातलं का?
काही राग राग नाही वय बा, जाऊ द्या. ते काय एवढे गुणाची नाही, तिला काय एवढा मनाचा मान पया पटती नाही, तिला कतलाची खीर खायचीच बोलली पटते. आता मला सकारामच्यानं मुकरा लागते माय बाई. हा तुम्हाला तर माहित आहे सखाराम मला ठाई ठाई कामात पडतात. हा त्याच्याच्यानं मी तिचं सबन सैन करत आली, आताही करतोच. हा म्हणून मी काय तिला म्हणत नाही, ते मला किती बोलते हलकटावानी, मग पोरीले बोलते. हा ते म्हणते की मी अति तुमच्या घरी राहतो, तुकडे मोडतो, आयतं बसून खातो, मालकीनसारखी भाग बावरतो घरात. आता काय बापा ते म्हणते जगही म्हणतशी, हा गावातले म्हणतस ती. आता काय करू म्हणतो मी मोहिनीला जातो, तुम्हाला काही म्हणतो जातो तर तुम्ही म्हणता नाही. पहा आता माझ्या देराणीच म्हणते तर गावातले आया बाया म्हणत नसतील का?
बाई हे पा, मी पहिल्यापासूनही सांगतो तुम्हाला, आताच नाही पहिलेपासूनही मी समाजाचा, शेजाऱ्या पाजारायचा, गावातल्याचा, नातेवाईकायचा अजिबात विचार करेल नाही. मी विचार करेल मा कुटुंबाचा. हा माय पोरो माले माय बाप माय माय बाप होते ता बागती विचाराईले का हो वागवले की नाही सुखातच. हा सहा महिने मा बाप खाटल्यावर होता, कोणीच फिरून नाही पाहिलं नातेवाईकानं, मा बायकोनं मॅच केलं. काहून लोकात लोक करतील का आपलाच बाप आहे आपल्यालाच करायला लागेल. पण त्यातली गोष्ट सांगून राहिलो मी तुम्हाला. तसंच मी माय दोन पोरं माय दोन पोरी यायचाच विचार केला. लोक काय म्हणतीन, ढोंग काय म्हणीन, टमका काय म्हणीन, आम्ही मोहिनीले पाहायला आलो, मोहिनीचा संबंध झाला त्या वक्ती आमचे डोळे उघडेच होते. आम्हाला माहित होतं मोहिनीले भाऊ नाही, मोहिनीले वडील नाही, मोहिनीले फक्त एक आई आहे. मग त्यावेळेस आम्हाला हे परिस्थिती माहितीच होती की बा हिच्या आईचं आपल्याच पोराला करावं लागणार आहे. हा, एवढं तर आम्हाला अक्कल अशीनच ना, हा विचार करूनच आम्ही हा संबंध केला असेल ना बाई. हा, का असं आहे का की त्यावेळेस आम्हाला माहीतच नव्हतं? हा, मग आम्ही त्यावेळेसच सगळा विचार करेला आहे. मग त्यावेळेस आम्ही मोहिनीचा संबंध केला, याचा अर्थ आम्हाला सगळं ऍक्सेप्ट होतं की नाही, म्हणजे आम्ही हे करायच्या तयारीत होतो की नाही. मी म्हणा, मा पोरग म्हणा, मा कुटुंब म्हणा. मग तुम्हाला आता समाजाचा विचार करायची काही गरज नाही. आम्ही तर करतच नाही की लोक काय म्हणतील आणि तुम्ही आमच्या घरी राहता, आमच्या घरी काय तुमच्या पोरीच्या घरी राहता, तुमचा काय तेवढा अधिकार नाही का? आणि तुम्हाला पोरग असतं, ते भाऊ असते, तर तुम्ही तुमच्या घरीच असते बापा. आम्ही काय म्हटलं असतं तुम्हाला आमच्या घरी या. हा, परिस्थिती पाहून माणसानं निर्णय घ्यायला पाहिजे, परिस्थिती पाहून माणसानं जगायला पाहिजे. समाजाचा, शेजाऱ्या पाजाऱ्याचा, नातेवाईकाचा अजिबातही विचार करायला पाहिजे नाही. ते चालतीच्या पुढे पडतीच्या मागे असतात. ते ना घोड्यावर बसू देतात माणसाले, ना पैदल चालू देतात. त्याच्याच्यानं या लोकांचा विचार करू नये. आपल्यासाठी काय योग्य आहे, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या लेकराबाकरीसाठी काय योग्य आहे तो निर्णय घ्यावा. आणि बाई, तुम्ही मले मा बहीणसारख्या, तुम्ही काही मालावर बोजा नाही आहे, तुम्ही मा पोराची कर्तव्य आहे. जसं तुमच्या पोरीचं कर्तव्य आहे आमचं करणं. आम्ही म्हणतो ना ठसन ना, आमची मोठी सून आहे, आमचं करायला पाहिजे. मग तसंच जवई बी आहे तुमचा, मग त्यानं बी तुमचं करायला पाहिजे. या मताचा मी आहो. फक्त सुनेनंच सासू सासऱ्याचं करा आणि पोरानं म्हणजे जवयानं सासू सासऱ्याच्या इकडे तोंडाच्या इकडे फिरवू नका पाहू, या मताचा मी नाही. जेवढं कर्तव्य सुनेचं आहे तेवढंच कर्तव्य जवयाचंही आहे. परिस्थिती आहे म्हणून, नसती तर काही गरज नाही. तुम्हाला दोन तीन पोरं असते, घरी असते, मग आमच्या पोराचं कामही नसतं. पण आज त्याचा जवाई म्हणून आणि पोरग म्हणून तोच आहे, त्याच्यानं त्यानं तुमचं करावंच या मताचा मी हा. मग समाज काय म्हणते, शेजारी काय म्हणते, नातेवाईक काय म्हणते, हे मग मा पोरग विचार करणार नाही. मी सांगतो तुम्हाला, तो हाय का ती हजार, पण त्याचे संस्कार माले आहेत, त्याची गॅरंटी आहे मला. तो शेवट लोक तुमचं करील आणि त्यानं करावंच, त्याचं कर्तव्य आहे ते. जसं तुमच्या पोरीचं कर्तव्य आहे आमचं करायचं, तसंच आमच्या पोराचं कर्तव्य आहे तुमचं करायचं. त्याच्याच्यानं आता डबल हा विषय या घरात काढू नका तुम्ही, अति हान असं हान तसं हा काही नाही आहे. जे आहे ते आहे. हा, फालतू लोकांचा विचार करायचा नाही, कोण काय बोलते त्याकडे लक्ष द्यायचं नाही. <laughs> बरं झालं ते, बरं केलं रवीनं केलं ते चांगलं केलं, बरं केलं. मला माहित नव्हतं यातलं, मी त्यालाच म्हणून राहिलो काय मॅटानं काऊन नेऊन घातलं, पण चांगलं झालं. पहा माझ्या पोरं हुशार आहेत की नाही. हा, <laughs> मला माहित आहेत माझ्या पोरं हुशार आहेत, बरोबर समजते त्याला घर कसं सांभाळावं. <laughs> चला चला जा करा आपापले कामं करा. चला येतो मी.
सांगा बरं, तुमचा उगाच चक्कर झाला. तिले मी त्या रोजीच म्हणून ना, मी आलो त्या रोजीच अं, मोहिनीबाई म्हणे थांबू द्या काकुले, थांबू द्या काकुले. <laughs> तुम्ही फोन केला असता जवळ बा तर मी फाट्यालो की आलो असतो बा, तुम्हाला तर आतलो की यायला लागलं. <laughs> नाही नाही नाही, अरे काय चक्कर काय, आता आणून देणंच होतं. <laughs> नाही नाही, हं. अं, गाडी आहे ना आता, तुम्हाला उगाच बोलवलं असतं, तुम्हाला या आहे आज. बरं येऊ मग मी आता. अरे काही जेवण घेऊन काय तसेच होता का? थांबा थांबा, चहा घे. अरे झाला नाही का चहा? नाही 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 नाही, काहीच नको, मला अर्जंट जायचं आहे.
जाणं म्हणा भल्लाय, हा तर भल्लाय बाय बाई, तर माया मोठ्या जवायापेक्षा हा तुलाच नक्कावर लिंबू सुलती निरा. हम्म.
अरे म्हटलं काय चहा घे, पाहुणे चालले ना. हा किती उशीर, एक सिंगल चहा शिजायला इतका उशीर लागते का? अरे नाही नाही मामाजी, चहा नाही घ्यायचा आहे मला, मी चहा नाही घेत ना मी, अ, मला जायचं आहे अर्जंट. राहू द्या मामीजी चहा. अरे काय बुवा तसंच जाता का? हो हो, मला अर्जंट काम आहे. आता चहाचं काय आहे? हा ठीक आहे, या येतो मग. हा आरामशीर जा जा जावई बुवा.
भल्ला नाही आगाऊ तोंडाचा.
काय म्हणलं तुम्ही?
काय नाही म्हणलं गिनलं. आणि एवढा त्या पाहुण्याला आग्रह काय करावं लागते? तो म्हणून राहिला ना चहा पाहिजे नाही तर चहा घ्या चहा घ्या.
म्हणजे पण तो जवळ माणूस तुम्हाला सोडायला आला, आतलो घरा लोक आणून दिलं तुम्हाला, पण त्या माणसाला चहा ना पाजत का तुम्ही? का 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 पाहुणे पा नाहीच म्हणतील मग. का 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 बिना चहाचे गेले ना ते का माणूस की इकून खाल्ली का तुम्ही? आणि एका दिवसासाठी फालतूच्याच राहिले की नाही उगाच ते कामाधंद्याचे माणसं ते ते आणून द्यायला लागलं. तुला परवा दिवशीच म्हणू की नाही की मी चाललो मासकच चाल, तर तू नाही नाही करस.
हम्म काले राहिली का सांगा माय बाई मी असं याले म्हणतात हे पा, आतड्यातले कातळ असलं त्यालेच दया माया असते न त्यालेच पाजर फुटते, नाही तर काही नाही वा माय. मी म्हणलं माय आपल्याला पोरगी नाही तर आपली तर मोहिनीलाच आपण पोरगी मानतो, मानतो की नाही? आ मानतो की नाही? पोरीचं संबंध तिचं आपण केलं, काय नाही करायचं राहिलं आपण सबंध पोरीचे कर्तव्य केले. हा आणि तिच्या घरी म्हणलं माय दोन दिवस राहतो तर बाई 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 मला जबरदस्तीनं आणून दिला. हलाय ना पाहुणा तर लयच आहे टेटर बोळ्याचा, भला गर्विष्ठ आहे.
म्हणजे जबरदस्ती म्हणजे तुम्ही काही रिकामी कामं केले वाटते तर ते. हो तुला समजत नाही का माणूस की राव येऊ आणि माझ्या घरी, त्यासाठी तुला म्हणू की तू राहू नको, माझ्या संगत चाल वापस. काय जबरदस्ती म्हणजे काही काही भांडण गिंड केली का तुया?
मी का तुम्हाला भांडगुडे दिसले का? आ? मी तर बाई किती माना प्यानानं इज्जत न राहणारी बाई हो. आ? त्या मोहिनीच्या घरच्या इलेच काही इज्जत नाही, मानपान नाही. हम्म पाहुण्याचं कसं करा हे कळत नाही. आपली बाई तर बाई तर तिथं बाई निरा पोरच फुटले, मोठ्या बाई तर लय बदलल्या बाई व. हम्म अर्ध्या हळकुंडानं पिवळ्या झाल्या आणि जवळच्या पैशावर जाड्या झाल्या, लयच गर्वानं फुगल्या.
काय झालं? काय केलं काय नेमकं तुया? हा मला वाटलं तू अं, माणूस किनच आली काय? पाहुण्यानं तुला घर लोकांना तुला आणून घातलं की काय ते हा कधी अपमान केला की काय तुया?
हा, तुम्हाला तर निराळ्या लोकांचंच वाटते, अपमान केला काय, हे केलं काय, ते केलं काय. हा, मला जबरदस्तीनं आणून घातलं त्याचं काही नाही. खबरदार त्या मोहिनीच्या दारात पाय ठेवू सांगत. हा, खबरदार तिच्या दारात पाय ठेवू सांगत. बाई, म्या म्हणलं आठ दिवस राहतो तर मला काय केली, चला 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 चला, मला मिटिंगला जावं लागते, तिकडेच जावं लागते, तुम्हाला मी नेऊन देतो, घरपोच गाडी आहे, चारचाकी गाडी आहे, त्याच्याच घरी गाडी आहे, त्यानंच गाडी पाहिली. हा, साजरी राहत होती मी आठ दिवस म्हणलं अजून तर म्हणलं या पाहुण्यानं मला जसं जबरदस्तीनं गाडीत घातलं आणि आणून दिलं. म्हणून तर मी त्याला चैन केला. माल्याचा मर्जीतला असला तुम्हाला तर माहित आहे, मी तर भात स्वयंपाक करून जीव घालत होती. हा, पण चहा काऊन नाही केला? लईच गर्विष्ठ आहे हा लायना पाहुणा. हम्म, त्या मोहिनीचा नवरा तरी जसा माणुसकीचा आहे. हो, साजरा बोलते, शिल्लक बोलत नाही. हा तर लयच नाही चबरा आहे. याची बायकोही तशीच आहे भादरी, आणि हाय तसाच आहे बे चबरा. हम्म, घरफोळे काही कामाचे ना धामाचे. काय हे ना आलं आम्ही मोहिनीची काकू. हा, मोठा जवळ मला काही म्हणत नाही, मोहिनी काही म्हणत नाही, मोहिनीची माय काही म्हणत नाही. हा, नाही बाई, ते लाईनी ते मोहिनीची देराणी ते रश्मी आणि हा तिचा नवरा लयच बाई भादर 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 चबर चबर, आमच्या घरी असं आणि आमच्या घरी तसं, आणि मला शिकवतात. आता डब्बल जातो मी मोहिनीच्या घरी. हं, बल लावलं तर जात नाही. माझ्यासारखी इज्जतदार बाई पाहिली पाहिलीच कुठे ते जगात. आता नाही जात मी. म्हणूनच म्हणतात ना, स्वतःच ते स्वतःच राहते आणि दुसऱ्याचं ते शेवटी दुसऱ्याच राहते. महाराजकुमारला कसे ओढतात. हा, मोहिनी ही मोहिनीची माय राजकुमार राजकुमार पंधरा पंधरा दिवस ठेवते लागे तिच्या घरी. हा, भाऊ नाही तर मा पोराले वय असते आणि मले पोरगी नाही तर म्हणलं म्या तिच्या घरी राहतो आठ दहा दिवस पोरीसारखं, पोरीच्या घरचं सुख घेतो. हा, बाया जात नाही तर पोरीच्या घरी राहिले. मग मी कोणाच्या घरी जाऊ? तर मी गेली मोहिनीच्या घरी राहतो म्हणलं तर मोहिनीनं मला असं म्हणलं नाही, उलस की राय काकू अजून आठ दिवस का काही. हा, आणि साऱ्यात घाई तर या लाईना देरायलाच झालती माहितीच्या मला आणून द्यायची. त्याला कोणती मीटिंग होती इकडे तर मला म्हणे मीटिंग आहे चला चला, जबरदस्तीनं आणून घातल्यासारखं केलं मला.